नमस्कार सर.
हां, नमस्कार.
हा सर, अनेक भागात अतिवृष्टी झालेली सर, ढगफुटी झालेली म्हणजे मराठवाड्यामध्ये विशेष करून.
आता मला जायचं होतं शिर्डीला, आमच्या दोन्ही नद्याला पाणी आहे, कसुराला, लेंडीला.
हा.
पण मला इकडून माजलगाव पण जावं लागायला संभाजीनगर.
म्हणजे एवढी बिकट परिस्थिती झालेली सर.
हां,
हा सर, नक्कीच. आता शेतकऱ्यांना हा पाऊस कधी उघडेल आणि पुन्हा कधी कोणत्या तारखेला पाऊस येणार आहे या संदर्भात काही जे अपडेट असेल ते सविस्तर सांगा सर.
आपलं शेतकऱ्याला म्हणा आणखीन 23, 24, म्हणजे आज 23 उद्या 24 आणि 2 दिवस पुन्हा मुसळधार पाऊस पडणार आहे.
हां. हां सर.
म्हणजे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी, समजा विदर्भात जरा कमी आहे, तर आमच्या मराठवाड्याकडे जरा जास्त आणि पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राकडे या तीन विभागामध्ये जरा जास्त पाऊस आहे.
हां सर.
आणि त्याच्यानंतर 25 आणि 26 2 दिवस पुन्हा काय होईल, सूर्यदर्शन होईल, पाऊस थोडा विश्रांती येईल, 2च दिवस येईल फक्त, 48 घंटे.
पण
त्याच्यानंतर 27 सप्टेंबर, 28, 29 आणि 30 पुन्हा राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे, काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे.
हां. हां सर, म्हणजे पुन्हा अलर्ट असणार आहे 28, 29, 30ला.
27, 28, 29, 30. आणि पुन्हा 1 तारखेपासून शेतकऱ्यांना सोयाबीन काढायचं नियोजन करा, पाऊस उघडणार आहे.
हां सर.
सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी.
हो सर. 1 तारखेला पाऊस उघडल्यानंतर पुढे पावसाची शक्यता असू शकते का?
नाही, 10-12 दिवस नाही पाऊस.
हा, म्हणजे पूर्णपणे मान्सून निघून गेल्यासारखी परिस्थिती होईल का?
नाही, पाऊस थोडा थोडा येत राहील फक्त, पण असं हे इतका धुमाकूळ बंद होईल समजा.
हां सर, बरोबर.
म्हणजे एवढं पडायला ते मग स्थानिक म्हणून थोडं थोडं पडत असते, पण असं एवढा मोठा जे आहे ना ते.
हां सर. हां, तो पडणार नाही. हां सर, नक्कीच शेतकऱ्यांना 25 आणि 26 सप्टेंबरला संधी आहे की ज्यांनी समजा सोयाबीन काढण्यास आलेलं असेल त्यांनी काढून घ्याल, 2 दिवस चान्स आहे.
हां, विदर्भातल्याला जरा चान्स आहे चांगला, कारण की विदर्भाकडे जरा कमी आहे पावसाचं प्रमाण.
हां सर, पश्चिम विदर्भात.
फक्त पाऊस आम्हाला मराठवाडा, मराठवाड्याचे नांदेड जिल्हा, लातूर, हिंगोली, बीड, जालना, संभाजीनगर,
हां सर. हां सर.
त्याच्यानंतर धाराशिव, आमचे मराठवाडा, आणि त्याच्यानंतर अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक ह्या पट्ट्या जरा जास्त पाऊस पडणार आहे.
हां सर, आणि सर्वात जो पाऊस कमी या महिन्यात तो पश्चिम विदर्भात आहे, म्हणजे बुलढाणा असो जे
नाही, खूप झालं आहे आता. ते उद्याचा जे येईल का शेवटचा पाऊस, मग ते सगळ्यांचीच सरासरी लेवल करून टाकून जिथं कुठं पडला नाही तिथं सुद्धा.
म्हणजे म्हणजे पश्चिम विदर्भाची देखील अपेक्षा नाही जास्त पावसाची, कारण की त्यांना देखील पाऊस झालेला आहे खूप
ना सोयाबीन काढायला आले सगळ्यांचं, आता पाऊस नाही पाहिजे.
आणि धरणं देखील भरलेली आणि रब्बी हंगामासाठी पुढील जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी आता भरपूर पाणी मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध झालेलं आहे.
हो
आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत जे सर्व धरणं भरलेली आहेत ते शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे.
हो. आता या माजलगावच्या धरणातून पाणी सोडलं हे सगळं.
हा.
आपण एक आधी तारीख सांगितली होती का नव्हती?
हा.
13पासून अतिवृष्टी होईल म्हणून सांगितलं होतं नव्हतं, सगळ्यांना कल्पना दिली.
हो सर, आणि इतिहासात अनेक म्हणजे बदल झाले की पहिल्यांदाच असा पाऊस पडला आणि धरणं भरले एवढे.
नाही, पण मी म्हणत होतो ना धरणं भरतील, आधीच सांगितलं होतं.
हा सर, तुम्ही अगोदरच सांगितलं होतं आणि ती धरणं भरलेली होती आणि कोणकोणती धरणं भरतील हे देखील तुम्ही सांगत सांगत गेले होते प्रत्येक शेतकऱ्यांना. तुम्ही म्हटले होते की बीड, धाराशिव, सोलापूर, आष्टी हे जे भाग राहिलेले होते हे देखील आता या एका महिन्या म्हणजे 2-3 दिवसातच कंटाळून गेले या पावसाला.
रात्री सुद्धा धाराशिव हे खूप भयानक पाऊस झालाय. रात्री सुद्धा मुसळधार झाला.
हा जे
लातूर मुसळधार झालाय, परभणी जिल्हा मुसळधार पडलाय, नांदेड, जालना जिल्हा,
हा जे
संभाजीनगर, अहिल्यानगर.
हा म्हणजे कोणताच भाग या पावसाने सोडलेला नाही सर, म्हणजे अतिवृष्टीग्रस्त झाला. जिथे पाऊस कमी होता ते तो देखील भाग अतिवृष्टीग्रस्त झाला सर. म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे एक भरपाईची गरजाची आवश्यकता झालेली सर.
हो.
सध्याची परिस्थिती बघता खूप बिकट झालेली आहे.
हो ना.
हा म्हणजे जो शेतकरी पावसाची म्हणजे हवा वाटपा करत होता तर ती अतिशय चुकीची होती एवढ्या पावसाची हवा करणं. हा, परंतु शेतकऱ्याला असं वाटत होतं बाकी पाऊस पडतो का नाही, पण नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते भाग देखील घेतलेले, सोडलेले भाग देखील या पावसाने घेतलेले आहेत.
हो, सगळीकडे.
हो सर, नक्कीच.